हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा आत्मा या सिरीजमधल्या तेराव्या दिवशी आज आपण भेटत आहोत. आजपर्यंतचे भरपूर व्हिडिओ तुम्ही पाहिलेले आहेत. इंग्रजीचा काना मात्रा, त्याचे कानामात्रा नेमके कोणते आहेत हे तुम्हाला कदाचित अजूनही माहीत नसेल. तो व्हिडिओ तुम्ही जरूर पाहायचा आहे, कारण त्याच्यावर आधारितच इतर बाकी सर्व व्हिडिओ आहेत. आज तेराव्या दिवशी आपण काय शिकणार आहोत, तर अगदी एक वेगळी अशी गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि ती म्हणजे इंग्रजी भाषा किती प्रकारच्या आहेत, किती प्रकार आहेत बरं इंग्रजी भाषेचे, आणि मग आपण नेमकी कोणती इंग्रजी भाषा वापरायला पाहिजे आणि मग ही कोणती इंग्रजी केव्हा वापरावी, याच्यात एवढा गोंधळ उडतो विद्यार्थ्यांचा की मग विद्यार्थ्यांना समजतच नाही नेमकं वाचायचं कसं आणि नेमकं स्पेलिंग लिहायचं कसं. म्हणजे या इंग्रजीच्या भाषेच्या प्रकारामुळे इंग्रजीचं वाचनही जमत नाही आणि इंग्रजीचं लिखाण म्हणजे स्पेलिंग लिहिणं असेल किंवा वाक्यरचना तयार करणं असेल हे जमत नाही. तर आज ही एक रहस्यमय गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की इंग्रजीच्या भाषा नेमक्या किती प्रकार पडतात आणि ते प्रकार आपण कोणते कुठे वापरायला हवे आणि ते वापरत असताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे आणि जे दोन्हीमध्ये तुमचं कन्फ्युजन होतं, कोणत्या दोन भाषा आहेत त्या दोन भाषांचं कन्फ्युजन होतं, तर ते कन्फ्युजन दूर होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत. खूप बेसिक असा हा भाग आहे. खूप अशा गोष्टी आहेत ज्या कदाचित तुम्हाला माहितीही नाहीत, काही माहिती असणाऱ्या आहेत पण तरी गोंधळात घालणाऱ्या आहेत. चला तर बघूया. तर पहा स्टुडंट, इंग्रजी भाषा किती प्रकारच्या आहेत असा प्रश्न विचारल्यावर खरंच प्रश्न पडतो की खरंच इंग्रजी भाषेचे खूप काही वेगळे प्रकार आहेत का? तर आपण आपल्या अभ्यासाच्या सोयीनं, तशी इंग्रजी भाषा एकच आहे जशी मराठी भाषा आहे तशीच, पण आपल्या अभ्यासाच्या सोयीने मात्र आपण या इंग्रजी भाषेचे वेगवेगळे प्रकार पाडत असतो. तर हे इंग्रजी भाषेचे प्रकार हे पडतात हे निश्चित. ओके, तर ही आहे इंग्रजी एक भाषा जिला आपण इंग्रजी नाव दिलेलं आहे. आता ह्या इंग्रजीचे आपल्याला प्रकार किती शिकायचे आहेत, तर स्टुडंट्स आपल्याला इंग्रजीचे दोन प्रकार शिकायचे आहेत. व्हेरी केअरफुली, खूप खूप लक्षपूर्वक अभ्यासायचं आहे ह्या गोष्टी आपल्याला. तर इंग्रजीचा आपल्याला दोन प्रकार अभ्यासायचे आहेत. तर बघा, हा आपला पहिला प्रकार असणार आहे आणि हा आपला दुसरा प्रकार असणार आहे. क्लिअर? सो मी तुम्हाला आता काही उदाहरणं देते आणि नंतर आपण स्टेप बाय स्टेप यांच्या नावाकडे जाऊया की हे इंग्रजीचे दोन प्रकार कोणते आहेत. तर बघा, आपण काही एक्झाम्पलच्या मदतीनं याची सुरुवात करूया. सपोज मला आमचे टीचर्स काही शब्द सांगत आहेत, तर त्यांनी मला शब्द सांगितला की स्कूल शब्द लिही. सो मी शब्द लिहिला, टीचरनी सांगितलं मला स्कूल. काय लिहायला सांगितलं? स्कूल. सो मी काय लिहिलं मग, मला जसं स्पेलिंग येत होतं त्याचं, म्हणून मग मी लिहिलं स्कूल. ओके. मला टीचरनी अजून एक शब्द दिला. अरे वा वा, व्हेरी गुड. आणखी एक शब्द लिही बरं बेटा, बुक. सो मी शब्द लिहिला बुक. ओके. सपोज माझ्या टीचरनी असं सांगितलं मला की अरे वा, हे तर सोपे सोपे शब्द आहेत, तुला येत आहेत की, बरं चल टीचर शब्द लिही. मी शब्द लिहिला टीचर आणि त्याचं स्पेलिंग लिहिलं T E A C H E R, teacher. Okay. Suppose माझे टीचर म्हणले फारच सोपे सोपे शब्द झाले हे, आता एखादा अवघड शब्द सांगतो हा. तर सर मला म्हणाले की पाम शब्द लिही, पाम. पहिले तर मी उच्चार लिहून घेतला पाम, पण मला फारसं आठवत नव्हतं. सो मी अर्थ विचारला, सर पाम म्हणजे? तर सर म्हणाले पाम म्हणजे तळवा, हा हाताचा तळवा, चल येत असेल तर लिही. तर मग मला पटकन आठवलं, मग मी लिहिलं spelling P A L M, palm. Okay. आता बघा, हे काही ठराविक असे शब्द मी तुम्हाला इथं दाखवलेले आहेत. जसं की मला माझ्या टीचरनी अजून एक शब्द दिला आणि टीचर म्हणाले सून म्हणजे लवकर, या अर्थाचा शब्द लिही, सून म्हणजे लवकर. सो मग मी काय केलं, स्पेलिंग लिहिलं S double O N, soon. Clear? आता तुम्हाला समजलं असेल की मी निश्चितच आमच्या टीचरनी ही जी काही डिक्टेशन टेस्ट दिलेली आहे त्यात मी पास झाले. आता इथे लक्षात घ्या, आपण इथे काय केलेलं आहे. मला टीचरनी हे जे वर्ड सांगितलेले आहेत हे कोणत्या भाषेतले आहेत बरं सांगू शकाल? स्कूल, बुक, टीचर हे सर्व शब्द कोणत्या भाषेतले आहेत तुम्हाला माहिती असतील, हो की नाही? सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये याची भाषा कोणती आहे. नक्कीच आली असेल तुम्हाला, कोणती आहे याची भाषा? इंग्रजी. करेक्ट, राईट. सो आता हे जे मी स्पेलिंग लिहिलेले आहे, मग हे स्पेलिंग कोणत्या भाषेमध्ये आहेत? हे स्पेलिंग सुद्धा इंग्रजीमध्ये आहेत, बरोबर आहे? कारण आपण इंग्रजी कशी लिहितो, कशाच्या मदतीने लिहितो आपण इंग्रजी? A B C D E F G H I J K आणि हे सर्व झेड पर्यंत, बरोबर? म्हणजे या अल्फाबेट्सच्या मदतीने आपण इंग्रजी लिहितो, हे आपण शिकलेलो आहोत. मग ही जी भाषा आहे ती तुमच्या लक्षात येईल की ही इंग्रजीच आहे. हे जे शब्द आहेत ते इंग्रजी शब्द आहेत आणि याच्यामधून हे जे मी इकडचे शब्द लिहिलेत, हे स्पेलिंग लिहिलेत, तर हे पण कोणते आहेत? इंग्रजीच आहेत. म्हणजे लक्षात घ्या, या इंग्रजी भाषेचे जे प्रकार आहेत त्यातला प्रकार एक, बघा लक्षात घ्या, त्यातला प्रकार एक कोणता आहे? इंग्रजीमधून इंग्रजी. लक्षात घ्या. आता आपल्याला हे पण लक्षात घ्यायचं आहे की हे भाषेचे प्रकार का शिकायचे आहेत. This is very important. हे भाषेचे प्रकार जर तुम्ही शिकलात तर ऍक्च्युअल तुम्हाला कळणार आहे की आपण कोणते नियम कुठे वापरायला हवे. इथेच विद्यार्थी खूप गोंधळतात आणि मग त्यांना काहीच लिहिता येत नाही. स्पेलिंग लिहिताना, पाठ करताना ते अगदी गोंधळून गेलेले असतात. अगदी पहिली दुसरी तिसरीचेच मुलं नाही तर अगदी जॉब होल्डरवाले सुद्धा जे असतात, जे की M P S C U P S C सारख्या एक्झाम देणारे असतात, ते पण बऱ्याच वेळेस कन्फ्यूज असतात. अरे इकडचं लेटर इकडं का इकडचं लेटर इकडं. आता मी सांगेल दुसरी भाषा, तेव्हा तुम्हाला अजून कळेल की कन्फ्युजन कसं होतं. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर समजा इंग्रजीमधून इंग्रजी लिहायचं असेल, आता इंग्रजी म्हणजे काय? मी इथं स्कूल शब्द सांगितला लिहायला, मी असं म्हणाले का की शाळा शब्द लिहा, है ना? जर मी म्हणाले असते शाळा, तर शाळा कोणता शब्द झाला असता? तो मराठी शब्द झाला असता. परंतु मी काय सांगितलं? स्कूल. मग स्कूल हा इंग्रजी शब्द आहे, बरोबर? मग तुम्हाला तो जेव्हा लिहायचं काम पडेल तेव्हा तुम्हाला याच पद्धतीनं त्याचं स्पेलिंग लिहावं लागतं आणि ते त्याच पद्धतीचं आलं पाहिजे. मग तुम्हाला पाठ असेल तर तुम्ही पाठ केलेलं लिहाल, किंवा आपण जसे स्पेलिंग उच्चाराचे नियम पाठ करतो, जसं की ह्या बुकमध्ये बघा, ह्या एबीसीडीचे आपण उच्चार पाठ केलेले आहेत. बी जे आहे तर बीचा उच्चार ब असतो, मग आपण ब आलेला आहे इथं, तर त्यासाठी स्पेलिंग इथं बी लिहिलं आपण, है ना? सो उच्चाराचे हे नियम तुम्हाला माहिती आहेत, ए बी सी डी. मग ए चा उच्चार अ किंवा ए, बी चा उच्चार होतो ब, सी चा उच्चार होतो क किंवा स, असे हे उच्चाराचे नियम आहेत. मग आपल्याला बुक स्पेलिंग दिलं की आपण काय करतो, ह्या ब साठी बी लिहितो, उकार आणि लांब उच्चार आहे म्हणून आपण डबल ओ लिहितो, बु, आणि क, क साठी आपण के लिहितो. आणि या पद्धतीनं आपण ह्या ए बी सी डी च्या मदतीनं बुक शब्दाचं स्पेलिंग लिहितो.
तसंच टीचर असेल, स्कूल असेल, ह्या प्रत्येक शब्दाचं स्पेलिंग लिहित असताना सुद्धा आपण हाच नियम वापरत असतो, है ना. जसं इथं स्कूल आहे, हा जोड शब्द आहे, तर स साठी आपण इथं एस वापरलेला आहे. सी एच चा उच्चार क होतो बऱ्याच वेळेस, तर स्कूलमध्ये तो क सी एच साठी लिहित असतात, म्हणून आपण इथं सी एच लिहिलं. उकार आहे, दीर्घ उच्चार आहे, म्हणून डबल ओ लिहिला आणि नंतर ल साठी एल. अशा पद्धतीनं आपण ह्या ए बी सी डी चे जे उच्चार असतात त्या उच्चाराच्या मदतीनं आपण हे स्पेलिंग वाचू शकतो आणि ते लिहू शकतो. क्लिअर? म्हणजे हे केव्हा ह्या, ह्या ए बी सी डी चा उपयोग आपण केव्हा करत असतो, जेव्हा भाषा ही इंग्रजीमधून इंग्रजीतच लिहायची असते तेव्हा आपण ए बी सी डी चा उपयोग करत असतो, ए बी सी डी च्या उच्चारांचा उपयोग करत असतो. क्लिअर? पहिले हे कळायलाच पाहिजे आपल्याला. शाळा म्हटलं तर तुम्ही स्कूल नाही लिहिणार, तुम्ही स्कूल म्हणल्याशिवाय स्कूल शब्द लिहिणार नाही. आता एखाद्या वेळेस कोणी जर म्हणालं शाळा आणि तुम्ही जर सपोज असं लिहिलं, बघा आता मी हाच शब्द घेते तुमच्यासाठी इथे, शाळा. समजा कोणीतरी मला सांगितलं शाळा, तर मी याचं स्पेलिंग जर लिहिलं की शाळा शाळा, तर मग ही हे कोणतं आहे? हे इंग्रजी आहे का? नाही. शाळा हा इंग्रजी शब्द आहे का? नाही. हा कोणता शब्द आहे? हा मराठी शब्द आहे, बरोबर आहे की नाही? हा मराठी शब्द आहे. आणि शाळा हे जे मी लिहिले हे ए बी सी डी न लिहिलेलं आहे मी, पण हे इंग्रजी आहे का? नाही, हे इंग्रजी नाही. म्हणजे बघा, जो एक प्रकार मी तुम्हाला इथं सांगितला की इंग्रजीमधनं इंग्रजी हा एक प्रकार असतो, याच्यामध्ये हे शब्द पण इंग्रजी आहेत आणि त्याचे लिहिलेले हे स्पेलिंग मधून जे लिहिलेले शब्द तेही इंग्रजीतच आहेत. पण इथं जसं आपण लिहिलेलं आहे शाळासाठी मी असं जर शाळा लिहिलेलं असेल तर हे शब्द वेगळा असेल. म्हणजे हा बघा, आता हा शब्द कोणता झाला? हा झाला मराठी, है ना, हा झाला मराठी शब्द. आणि हा पण कोणता झाला शब्द? मी फक्त अल्फाबेट्सच्या मदतीनं लिहिलाय तो, परंतु हा सुद्धा मराठीच शब्द आहे.
फक्त सॉरी हा पण शब्द मराठीच आहे, फक्त आपण तो कसा लिहिलेला आहे, इंग्रजीमध्ये लिहिलेला आहे, म्हणजे इंग्रजी अल्फाबेट्सच्या मदतीनं आपण तो लिहिलेला आहे. बघा, मराठीचं इंग्रजीकरण करतो आहोत आपण. मराठीचं इंग्रजीकरण म्हणजे इंग्रजी भाषा ही दोन प्रकारांमध्ये येते. एक ते इंग्रजीचं इंग्रजी, मग याच्यामध्ये अनेक असे इंग्रजी शब्द असतील, बुक असेल, डोअर असेल, रूम असेल, हॉल असेल, गार्डन असेल, टेम्पल असेल, है ना, असे सो मेनी वर्ड्स असतील. तर ते शब्द इंग्लिशमध्येच लिहायचे, म्हणजे त्याचे स्पेलिंग लिहायचे. ते आपण एबीसीडीच्या मदतीनंच लिहितो. आता मी इथे शाळा शब्द कशाच्या मदतीनं बरं लिहिला, तर आपण इथे अ आ ई पासूनचे जे शब्द आहेत, अ आ इ ई याचे जे काही स्पेलिंग आहेत है ना, याच्या स्पेलिंगच्या मदतीनं, त्याचबरोबर मी हे पूर्ण लिहित नाहीये, त्याचबरोबर क ख ग घ है ना, हे जे स्पेलिंग, क साठी क म्हणजे के, ख साठी के एच, ग साठी जी, घ साठी जी एच, या पद्धतीचे ज्ञ पर्यंतचे शब्द असतात है ना, क ख ग ज्ञ पर्यंतचे लेटर्स असतात आणि हे सर्वांचे विशिष्ट असे स्पेलिंग असतात. मग ह्या स्पेलिंगच्या मदतीनं आपण हे स्पेलिंग तयार करतो, हे लक्षात घ्या. आता इथे मी जेव्हा शाळा तयार केलं तेव्हा मी याच्यामधला श चा शब्द पाहिला. श चं स्पेलिंग येत असतं एस एच, श, ठीक आहे. मग शाळाला काना आहे, मग कानासाठी ए स्पेलिंग लिहायचंय म्हणून मी इथं ए लिहिलं. ळा, ळ साठी एल लिहित असतात म्हणून मी एल लिहिलं. कानासाठी ए म्हणून मी इथे काना दिला. या पद्धतीनं आपण शाळा शब्द लिहिला. आता शाळा शब्द तुम्ही म्हणाल मॅडम मग हे असंच इंग्रजीत लिहिलं तर जमतंय का, मग स्कूल कशाला पाठ करायचं हो, स्कूलचं स्पेलिंग हे पाठ करावं लागतं, मग कशाला, मग हे जर असं इंग्रजीत लिहिलेलं जमत असेल तर मग मी हे स्कूल पाठच करत नाही मॅडम, मग हेच लिहायला बरं वाटायला मला, हे अ आ इ क ख ग मी पाठ करते आणि याच्या स्पेलिंग वरून मी हे तयार करते, चालेल? नाही चालणार. ओके, मग हेच पाहायचं आहे आपल्याला की आपल्याला हे कुठे लिहावं लागतं आणि हा प्रकार दुसरा आपल्याला कुठे लिहावा लागतो. बघा, हा आहे आपला प्रकार दोन. इंग्रजी भाषेचा जो सेकंड प्रकार आहे तो आहे मराठीतून इंग्रजी. मराठीतून इंग्रजी.
ओके, हा आपला दुसरा प्रकार आहे. आता हा दुसरा प्रकार आपण केव्हा केव्हा वापरतो, तर कोणतेही प्रॉपर नाऊनचे स्पेलिंग जेव्हा आपल्याला लिहायचं काम पडतं त्यावेळेस आपण ते लिहू शकतो. ओके, मी शाळा एक एक्झाम्पल दिले तुम्हाला, पण हे प्रॉपर नाऊन आपल्याला नाही आहे इथे या पद्धतीचं, त्याला एक पर्टिक्युलर असा इंग्रजी शब्द आहे. सो असे शब्द, असे नावं, आता नावं असतात कुणाची पण नावं, सपोज माझं नाव आहे मीना, तर मीना, मीनाला काही वेगळा इंग्रजी शब्द असतो का? नाही. मीना हे नाव आहे, कोणत्याही भाषेमध्ये तुम्ही असेल मीना नाव ठेवलेलं तरी ते नाव मीनाच राहतं. आपण बोलताना त्यांना मीनाच म्हणतो. सो इंग्रज जरी तुमच्याकडे कोणी आला तरी तुम्हाला मीनाच म्हणेल. हिंदी तुमची कोणती एखादी मैत्रीण आली हिंदी बोलणारी, हिंदी भाषिक, तर ती पण तुम्हाला मीनाच म्हणेल. म्हणजे नावं जे आहेत त्याला भाषेनुसार काही चेंज होत नसतात. त्यामुळे नावांचे स्पेलिंग जेव्हा तुम्हाला लिहायचे असतात तेव्हा हे रूल्स तुम्ही वापरू शकता. प्रॉपर नाऊनचे सर्व स्पेलिंग लिहित असताना तुम्ही हे एक्झाम्पल तात्पुरतं मोडते मी, तुम्हाला हे पण सांगणारच आहे मी, परंतु याच्यानंतर सांगते. सो बघा, प्रॉपर नाऊनचे जे स्पेलिंग लिहायचे असतात, नंबर एक कुठे वापरायचे आहे आपण ही भाषा मराठी इंग्रजी हे आपण बघतो आहोत. तर पहिल्यांदा आपल्याला पाहायची आहे ती म्हणजे प्रॉपर नाऊनसाठी. कुठल्याही प्रकारचे प्रॉपर नाऊन असू द्या, कोणत्याही व्यक्तीचे, नद्यांचे, पर्वतांचे, गावाचे, देशाचे कोणतेही प्रॉपर नाऊन म्हणजे ठेवलेले नाव, संभाजीनगर, संभाजी, शिवाजी, हे सगळं तुम्हाला नावं स्पेलिंग इथे जे नियम आहेत क ख ग चे त्याच्यानुसारच आपल्याला लिहायचे असतात. फॉर एक्झाम्पल बघा, आपण जर समजा नाव लिहिलं गीता, आता बघा मला लिहायचंय गीता. आता हे मराठीत गीता आपण असं लिहितो, पण आपल्याला जर इंग्रजीमध्ये लिहायचं असेल की Geeta is a clever girl, तर मला गीता असं लिहून चालणार नाही, मला स्पेलिंग तयार करावं लागेल. ग साठी येतं जी, दुसरी वेलांटी आहे, दुसऱ्या वेलांटीसाठी डबल ई आणि त, त साठी टी आणि कानासाठी ए, गीता. या पद्धतीनं मला हे स्पेलिंग तयार करावं लागेल, बरोबर आहे की नाही? सो याच पद्धतीनं कोणतंही स्पेलिंग तुम्ही तयार करू शकत असतात. सपोज तुम्हाला गावाचं नाव लिहायचं आहे एखादं, सोलापूर. ओके, आता बऱ्याच जणांना काना मात्रा सोडून जर पाहिजे असेल तर स साठी बघा काय येतं, यस.
ओके, एक काना एक मात्रा, एक काना आणि एक मात्रासाठी येत असतो ओ, तर त्यासाठी लिहिलं आपण ओ. नंतर ल, ल साठी एल, काना, कानासाठी ए, हा लिहिला ए. पूर, पूर साठी पी आणि दुसरा उकार आहे त्यासाठी डबल ओ आणि र साठी आर, सोलापूर. पण नावांचे स्पेलिंग जेव्हा लिहिले जातात त्यावेळेस इंग्रजीमध्ये एक अलिखित नियम असा आहे की ते डबल लेटर लिहिण्यापेक्षा एक सिंगलच लेटर लिहितात. ओके, सो बऱ्याच ठिकाणी डबल लेटरच्या ऐवजी सिंगल लेटर लिहिला जातो. सोलापूर स्पेलिंग असंही लिहू शकता किंवा ह्या डबल ओच्या ऐवजी पी यू आर असं लिहिलं तरी पण चालत असतो. आता तुम्ही म्हणालात की मॅडम हे सगळं नावांचं कळालं आम्हाला, हे नावाचं स्पेलिंग झालं तयार, पण जसं मी म्हटलं की स्कूल शब्द आहे आणि स्कूल शब्दासाठी मी जर समजा असं स्कूलचं स्पेलिंग तयार केलं तर समजा मला टीचरनी स्कूल सांगितलं आणि मी ह्या नियमात वापरलं समजा स्कूल, स कु ल, स्कूल, का? कारण मी या नियमानुसार वापरले स्कूल. नियम कोणते वापरले मी? हे वापरले. स साठी एस लिहिलं, क साठी के लिहिलं आणि उकार साठी यू लिहिलं आणि ल साठी एल लिहिलं. मग हे स्कूल चालेल का? नाही चालणार, कारण कारण स्कूल हा इंग्रजी शब्द आहे. मग आपल्याला इंग्रजीतून इंग्रजीचे नियम वापरावे लागतात. म्हणजे याचं स्पेलिंग लिहित असताना आपल्याला ह्या एबीसीडी चे नियम वापरावे लागतात. हे अ आय चे नियम वापरून आपण या स्कूलचं स्पेलिंग नाही लिहू शकत, लक्षात घ्या. त्यासाठी इंग्रजी भाषेचं हे रहस्य तुम्हाला कळालंच पाहिजे की नेमकं काय आहे, हे गोंधळ काय आहे, कोणती भाषा कोणती आहे आणि कोणती भाषा कोणती आहे, आहे की नाही? ओके, सो स्कूलसाठी हे स्पेलिंग तुमचं चालणार नाही, कारण ही इंग्रजीतून इंग्रजी भाषा आहे, स्कूल हा इंग्रजी शब्द आहे, त्यामुळे हे चालणार नाही. पण जसं मी तुम्हाला म्हटलं की शाळाचं स्पेलिंग लिहिलं होतं मी इथे, नाही का? आता हे आपण प्रॉपर नाउन्सच्या बाबतीमध्ये बघतो आहोत, पण बघा याचा अजून एक दुसरा उपयोग सांगते मी तुम्हाला. आपण या सगळ्या नियमांचा उपयोग दुसऱ्या एका गोष्टीसाठी करतो आणि ते म्हणजे आपण जे मोबाईलवर एस एम एस लिहितो, वेगवेगळ्या प्रकारचे एस एम एस आपण लिहितो है ना, तर ते लिहित असताना सुद्धा आपण हे इंग्लिश अल्फाबेट वापरतो. आपण ते ते कोणते वापरतो? ते हे वापरतो आपण हे. ओके, इथं आपल्याला जर सांगायचं असेल की तू कसा आहेस, तर आपण लिहितो तू म्हणजे टी यू तू, कसा क म्हणजे के ए सा. आता याच्यातलं स शोधायचं, मी सगळे लिहिले नाहीये. कसा, ओके, तू कसा आहेस, आ म्हणजे ए, आ हे, हे म्हणजे एच, हवर मात्रा आहे, मात्रासाठी ई. तू कसा आहेस, तू कसा आहेस असं लिहितो आपण, आहे ना. सो हे या पद्धतीनं ज्या वेळेस तुम्ही एस एम एस टाकत असता, एखादा मेसेज लिहित असता, एखादी पोस्ट किंवा आपल्याला जे काही बोलायचंय चॅटिंग करत असता तुम्ही, त्यावेळेस तुम्ही या पद्धतीनं भरपूर जण तुम्ही मेसेजेस लिहित असाल. काय चाललंय, काय करतेयस, अभ्यास झाला का, अशा प्रकारचं जेव्हा तुम्हाला मेसेजेस लिहायचे असतात तेव्हा आपण या अ आईचा उपयोग करत असतो, लक्षात घ्या. सपोज मला मैत्रिणीला मी चॅटिंग करते, मी सांगते अभ्यास झाला का, ओके, अभ्यास झाला का. आता बघा इथं तुम्हाला वाटेल की मी इथं तर एबीसीडीच वापरली, पण नियम हे वापरत आहोत आपण इथे, लक्षात घ्या. सो तू म्हटलं की याच्यामध्ये जे काही त असणार आहे, सो क ख ग त थ द असे एक बाराखडी येते याच्यामध्ये, त थ द ध, ओके, ध न. सो असे जे काही त थ द ध न येतील तर त्याच्यामधलं जे त चं स्पेलिंग आहे टी, हे आपण इथं वापरलेलं आहे. अशा पद्धतीचे स्पेलिंग अभ्यास भ आहे ना, भ चा इथे कुठेही भ दिसत नसतं तुम्हाला, एबीसीडीत भ दिसतं का? नाही, आपल्या ह्या अ आई मध्ये भ दिसतो. सो आपल्याकडे भ चं स्पेलिंग काय आहे मग? भ चं स्पेलिंग आहे बी एच. सो हे स्पेलिंग जे आहेत स्टुडंट्स इथे मी आता लिहिलेले नाहीत कारण ते बहुतेक सर्वांना पाठ असतात. तुम्हाला जर ते पाठ नसतील तर आपल्या शॉर्टमध्ये पण ते आहेत आणि तुम्ही ग्रुपवर असाल आणि तुम्हाला जर हे हवं असेल तर मी त्याच्यासोबत शॉर्ट त्याच्यावर टाकेल मी तुम्हाला, जेणेकरून जर तुम्हाला ते पाठ नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाहून क ख ग ज्ञ पर्यंतचे जे अल्फाबेट आहेत ते तुम्ही लिहून घ्या आणि त्याच्यामधून आपण हे अशा प्रकारचे एस एम एस तयार करत असतो. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की जसं इथे मी लिहिलं अभ्यास झाला का, आता पुढे लिहायचे समजा उद्या शाळेत येणार का, ठीक आहे. सो आता उद्या म्हणजे उ द्या द द्या य जोडायचा आहे उद्या, <coughs> शाळेत, शाळेत असं प्रत्येकाचं एक एक स्पेलिंग लिहिलं आपण. शाळेत येणार का, येणार का, उद्या शाळेत येणार का, येणार आहेस की नाही सांग. तू येणार असशील तर मी येते, नाही तर नको बाई, येत नाही. सो तू उद्या शाळेत येणार आहेस का? तर अशा टाईपचे मेसेजेस लिहित असताना हे स्पेलिंग वापरायचे नसतात, कारण हे उच्चारानुसार वापरत असतो आपण. सो ह्याचे नियम बघा पूर्णतः वेगळे आहेत आणि हे पूर्णतः वेगळे आहेत, आहे की नाही? सो हे लक्षात घ्यायचं आहे सर्वांनी, राईट? सो जसं की पहा, तुम्हाला सांगितलं मी मराठीत सांगितलं की लेक शब्द लिहा, लेक, ओके, लेक, ती माझी लेक आहे, लेक म्हणजे मुलगी. लेक सांगितलं तर आपण स्पेलिंग मराठीत लिहितो एल ई के, लेक. लेक म्हणजे काय? मुलगी, ओके. पण इंग्लिशमध्ये जर टीचरने सांगितलं की लेक लिहा, डिक्टेशन मध्ये शब्द द्यायलेत समजा सर, सरांनी सांगितलं राईट डाऊन लेक, लेक लिहा, लेकचं स्पेलिंग लिहा, मग तुम्ही हेच स्पेलिंग लिहिलं तर चालणार आहे का? नाही चालणार आहे. तुम्हाला इथे लिहावं लागेल एल ए के ई, लेक म्हणजे तलाव, तळ, है ना. सो तुम्हाला इथं लेकचं स्पेलिंग हेच लिहावं लागेल. हे लिहिलं तर चालणार नाही, हे पण लेकच आहे ना, पण हे लेक म्हणजे मुलगी आहे आणि हा लेक शब्द मराठी आहे, मग मराठीसाठी हे नियम वापरले पाहिजे. सो स्टुडंट्स, आशा करते की तुम्हाला हे जे दोन प्रकार आहेत, ही रहस्यमयी अशी भाषा वाटते आपल्याला, मग कुठं काय वापरायचं हे खूप कन्फ्युजन होतं. याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ आपण घेणारच आहोत, पण कशावर, हे इंग्रजीतनं इंग्रजी ह्यावर आपण घेतलेलेच आहेत सर्व व्हिडिओ. तुम्हाला मी कॉन्सोनंट साऊंड सांगितलेले आहेत, एबीसीडीचे सर्व sound, A I O U स्वरांचे sound सांगितलेले आहेत, त्याचे रूल्स सांगितलेले आहेत. म्हणजे इंग्रजीतून इंग्रजीत कसं करायचं याचे सर्व आपण सिरीज बारा पर्यंत सगळं पाहिलेलं आहे. इन डिटेल पाहायचा राहिलेला आहे आपला हा भाग की मराठीतून इंग्रजीमध्ये जेव्हा आपल्याला काही लिहायचं काम पडतं तर तेव्हा आपण ते कसं लिहिलं पाहिजे. हे भाषेचा हा दुसरा प्रकार आहे. तर इंग्रजीतल्या भाषेचा हा जो दुसरा प्रकार आहे तो इन डिटेल आपण नेक्स्ट सिरीजमध्ये सॉरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की पाहूया डिटेलमध्ये. सध्या मात्र हे एवढं इंग्रजीचं जे मेन रहस्य आहे हे तर समजून घेतलंच पाहिजे. तुमच्या सोबतचे कोणी हा व्हिडिओ मिस करत असतील तर त्यांना जरूर सांगा हा व्हिडिओ पाहायला, कारण हा पाहिल्याशिवाय उद्याचं काहीच समजणार नाहीये. सो व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट शेअर करायला जरूर जरूर करा, विसरू नका. लाईक करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि आणि मग नोटिफिकेशन मिळवा.
आणि महत्त्वाची सूचना, तुम्ही आमचा ग्रुप जॉईन करू शकता. तिथे हव्या त्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओ, इतर व्हिडिओ सुद्धा तिथे मिळवता येतीलच. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इंग्रजी वाचन शिकायचं असेल तर इंग्रजी वाचनाचा आत्मा ह्या सिरीजमधला पहिला व्हिडिओ इंग्रजीतील कानामात्रा, दुसरा व्हिडिओ इंग्रजीतील कानामात्राचे प्रकार, तिसरा video secret formula three A, चौथा व्हिडिओ इंग्रजी अवघड का जातं आणि त्यावरचा उपाय कोणता आहे, त्याच्या पुढचा व्हिडिओ इंग्रजीमधला पॉवरफुल कानामात्रा कोणता तो समजून घ्या. आणि अशा प्रकारे सगळे काही पुढचे व्हिडिओ जे आहेत तेही जरूर अभ्यासा. जर ते पाहिलेले नसतील तर ते जरूर पहा. आणि याच्या पुढचा आपण मराठीतून इंग्रजी भाषेचा जो दुसरा प्रकार आहे इन डिटेल बघूया उद्याच्या सिरीजमध्ये. Thank you so much for watching. Thank you.